सण आहे शांततेचा संदेश देणारा, तो आपण चांगल्या प्रकारे साजरी करत आहोत. आणि मला खरंच नेहमी शिरूरचा अभिमान वाटतो की एवढं चांगलं वातावरण आतापर्यंत मी जेवढी वीस वर्ष नोकरी केली त्याच्यामध्ये सर्वात चांगलं जर सामाजिक वातावरण असेल तर ते मला शिरूरमध्ये आढळून आलं. आणि आता यांनी जे प्रश्न विचारले त्याच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर कष्ट मेहनत घेतल्याशिवाय कोणत्याही गोष्टीला पर्याय नाही. आणि फिटनेस म्हणजे सध्या आता व्यायाम करायला वेळ मिळत नाही, त्यामुळे मी एकच टाइम जेवण करतो, त्यामुळे ते आपोआप मेंटेन होतो. आता मुलगा येईल, फॅमिली येईल तेव्हा जाईन जिमला, मग तेव्हा व्यवस्थित होऊन जाईल. आणि बाकी सर्वांचं प्रेम आणि आपुलकी आहे, त्याच्यामुळे मला स्फूर्ती मिळते कामासाठी. आणि मी ज्या माझ्या कामाची पद्धत अशी आहे की मी ज्या ठिकाणी जातो ते मी माझं गाव समजतो आणि त्याप्रमाणे मी प्रेम आपुलकी सर्वांशी ठेवून चांगल्या प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे मी सर्वांना आपण आपलं समजतो, म्हणून मी असं राहतो नेहमी. मला कोणाच्या बद्दल काय मनामध्ये काही ठेवत नाही मी आणि कधीच राहत नाही. मी सुरुवातीचं पोलीस स्टेशन केलेलं आहे, त्याचे संबंध अजून पण आहेत माझे, त्यामुळे मला लोक जोडायला, संबंध जोडायला आवडतं. त्यामुळे काम करताना मला कधीच अडचण नाही आली, सर्वांचं सहकार्य राहिलं आणि भविष्यात पण राहील असंच. परत एकदा सर्वांना मनापासून ईद निमित्त खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.